नमस्कार, स्वागत आहे तुमचं खमंग मराठीमध्ये. आज मी अतिशय पौष्टिक, जठराग्नी वाढवणाऱ्या, आम्लपित्त आणि कफदोष कमी करणाऱ्या अशा धानाच्या किंवा साळीच्या लाह्यांच्या दोन रेसिपीज दाखवणार आहे. सालासकट तांदूळ भट्टीत भाजले तर ह्या लाह्या तयार होतात आणि साल काढून तांदूळ भाजले तर त्यापासून मुरमुरे तयार होतात. तर अशा या धानाच्या लाह्यांची पहिली रेसिपी आपण जी करतो आहे ती आजारी व्यक्तींसाठी किंवा ताप वगैरे आला असेल, तोंडाला चव नसेल तर याने तोंडाला चव येते. पावसाळ्याच्या दिवसात पोट गडबड असेल तर पचायला अगदी हलक्या पण अशक्तपणा घालवणाऱ्या या लाह्या आहेत. लहान मुलं, वृद्ध व्यक्तींना किंवा डायबिटीस असणाऱ्यांना सतत भूक लागते तर त्यासाठी मधून मधून खाण्यासाठी या लाह्या तुम्ही करू शकता. अशक्तपणा घालवणाऱ्या पण वजन न वाढवणाऱ्या या लाह्या कशा करायच्या ते आपण बघूया. धानाच्या किंवा साळीच्या लाह्या करण्यासाठी आपण या लाह्या घेतल्या आहेत. या लाह्यांना हे धान लागलेलं असतं किंवा ही साल असते, ही आपल्याला काढून घ्यायची आहे, नाहीतर मध्ये मध्ये कचकच लागू शकते. हे असे भरपूर असतात त्याला, त्याच्या वेगळ्या करून घ्यायच्या आणि हे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला साधारण पाव वाटी तूप घालायचं आहे. साजूक तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि शक्यतो याच्यासाठी जाड बुडाची कढई घ्यावी. तूप गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे, 1 ते 1.5 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं फुललं की यामध्येच आपल्याला अंदाजाने मीठ घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला लाह्या पण घालून घ्यायच्या आहेत. की पाव चमचा हळद पण घालायची आहे. हळद तुपात मिक्स करून घ्यायची आधी आणि लाह्या घालायच्या आहेत. मिक्स करून घेऊ. 4 वाट्या लाह्या मी यामध्ये घातलेल्या आहेत. तूप यामध्ये आपल्याला व्यवस्थित घालायचं आहे. 10 मिनटं तरी याला सीम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. चांगल्या तुपात कुरकुरीत लाह्या होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. एक 5 ते 10 मिनिट परतल्यानंतर ह्या अगदी कुरकुरीत होतात, म्हणजे आपल्या लाह्या झाल्या. अजिबात काही कुठलाही मसाला न घालता सुद्धा ह्या लाह्या खूप चविष्ट लागतात. तर अशा ह्या लाह्या तयार आहेत. आता दुसरी मी लाह्यांची जी रेसिपी दाखवणार आहे ती तुम्ही कधीही खाऊ शकता. अगदी तोंडाला चव नसताना आजारपणातच खाल्ली पाहिजे असं काही नाही, तुम्ही एरवीही नाश्त्यालाही खाऊ शकता. अगदी हलका आहार म्हणूनही हे तुम्ही खाऊ शकता. तर त्यासाठी सगळ्यात आधी कढईमध्ये थोडं तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की थोडं जिरं घालायचं आहे. त्यानंतर हिरवी मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. मिरची थोडीशी झाली की त्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहे. शेंगदाणे आपल्याला चांगले लाल होऊ द्यायचे, छान तळून घ्यायचे. तर शेंगदाणे थोडेसे झाले आहेत, त्यामध्ये कढीपत्ता आणि आपल्याला खोबऱ्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि ते घालायचे आहे. गॅसची फ्लेम बारीक करणार आहे मी आता आणि याला हे होऊ द्यायचे आपल्याला थोडेसे लालसर. तर यामध्ये थोडा हिंग घालायचा आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे.
आणि यामध्ये आपल्याला या लाह्या घालून घ्यायच्या आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिक्स करून घेऊ. थोडे आणखीन लाह्या मी यामध्ये घालते, मिक्स करून घेऊ आणि याला पण आपण कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घेऊ. एक 10 मिनटं परतल्यावर हा पण छान मस्त कुरकुरीत झाला आहे. आता यावरती थोडीशी पिठी साखर भुरभुरायची आहे. छान मिक्स करून घेऊ आणि आता गॅस बंद करू. छान आपला पौष्टिक असा चिवडा तयार आहे लाह्यांचा. तुम्ही हा कधीही खाऊ शकता, पचायला अगदी हलका असा हा आहार आहे. मस्त आपला लाह्यांचा चिवडा तयार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.